तसेच आमच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित असलेले आमचे मित्र आणि सहकारी केतनभाई शाह यांचं सुद्धा इथे आगमन झालेलं आहे. मी अनिकेत मोरे यांना विनंती करतो की त्यांनी केतनभाई शाह यांचा सत्कार करावा. अनिकेत मोरे. तसेच आमचे मित्र आयुष्यमान, आमचे मित्र आणि आमचे हितचिंतक, आमचे मोठे देणगीदार आयुष्यमान रमेश भाऊ चंदन शिवे यांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे. मी विवेक निकम यांना विनंती करतो की त्यांनी रमेश भाऊ चंदन शिवे यांचा सत्कार करावा. तसेच हा इथे उपस्थित असलेले आमचे जुने सहकारी गीतारामजी गायकवाड हे सुद्धा इथे आलेले आहेत. त्यांचा सुद्धा बौद्ध विकास सामाजिक संस्थेच्या वतीने आम्ही सत्कार करतो. मी जगदीश साळवे जगदीश साळवे यांना विनंती करतो की त्यांनी गीतारामजी गायकवाड यांचा सत्कार करावा. जगदीश साळवे. तसेच आमच्या विनंतीला मान देऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे एकशे तीस वार्ड क्रमांकाचे अध्यक्ष राहुल भालेराव राहुल भालेराव जर कुठे असतील त्यांनी व्यासपीठाजवळ यावे. राहुल भालेराव यांचा सत्कार प्रवीण बोर्डे करतील. प्रवीण बोर्डे. तसेच आमच्या विनंतीला मान देऊन, तसे आमचे ते स्थानिकच आहेत तरी सुद्धा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मुंबईचे उपाध्यक्ष आहेत चंद्रकांत निकम हे सुद्धा इथं उपस्थित झालेले आहेत. मी विनोद निकम यांना विनंती करतो की त्यांनी चंद्रकांत निकम यांचा सत्कार करावा.
तसेच आमच्या मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार आयुष्यमान रमेश शिंदे यांचा सत्कार विनायक तांबे हे करतील. विनायक तांबे. हॅलो. या सभा मंडपामध्ये आपल्या सर्वांचं दुपारी दोन वाजल्यापासून मनोरंजन करणारे या सर्व या सभा मंडपामध्ये उपस्थित रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करणारे महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक अशोकजी निकाळजे साहेब यांचा सत्कार आमच्या बौद्ध विकास सामाजिक संस्थेचे ज्येष्ठ सल्लागार आयुष्यमान मल्हारी शिंदे हे करतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आयुष्यमान अशोक निकाळजेचा सत्कार करावा. तसेच गायिका वैशाली किरण यांचा सत्कार आमचे बौद्ध विकास सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते कबीर शिंदे हे करतील. मी कबीर शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी गायिका वैशाली किरण यांचा सत्कार करावा. अजूनही सत्कार समारंभ संपलेला नाही. जसे पाहुणे येतील तसं कार्यकर्त्यांना संधी दिल्या जाईल, म्हणून उरलेल्या कार्यकर्त्यांनी याचा राग धरू नये. पाहुणे आले तर उर्वरित कार्यकर्त्यांना ती संधी देण्यात येईल आणि तदनंतर कार्यकर्त्यांचा सुद्धा सत्कार होईल, याची सर्व कार्यकर्त्यांनी नोंद घ्यावी. मी आता दोन्ही कलावंतांना विनंती करतो की त्यांनी पुढील कार्यक्रम सुरू करावा. जय भीम.
हा जयंती महोत्सव कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता जे आपले काही कार्यकर्ते आहेत, गेली दोन महिने दिवस रात्र झटून हा कार्यक्रम यशस्वी करण्याचा प्रयत्न करतात, अशा कार्यकर्त्यांचा तर खरं सत्कार झालाच पाहिजे. तेव्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आणि आमचे मोठे बंधू मार्गदर्शक आयुष्यमान चिंतामणभाई गांगुर्डे यांना मी विनंती करतो की आपले काही कार्यकर्ते आहेत जे खरोखरच दिवस रात्र झटून हा कार्यक्रम यशस्वी करतात, त्यांचा सत्कार मी चिंतामणभाईला विनंती करतो की त्यांनी करावा. मी आता काय कार्यकर्त्यांची नावं घेतो, कार्यकर्त्यांनी पटकन येऊन आपला सत्काराचा कार्यक्रम करून घ्यावा. आयुष्यमान प्रशांत निकम, आयुष्यमान प्रशांत निकम, आयुष्यमान विकास शिंदे, आयुष्यमान विकास शिंदे, आयुष्यमान विकास शिंदे, आयुष्यमान गणेश काकडे, आयुष्यमान गणेश काकडे, आयुष्यमान भावेश कांबळे, आयुष्यमान भावेश कांबळे, आयुष्यमान राहुल निकम, पटापट्या पटापट्या, आयुष्यमान राहुल निकम, आयुष्यमान दीपक निकम, आयुष्यमान दीपक निकम, आयुष्यमान सुभाष कांबळे, आयुष्यमान सुभाष कांबळे, आयुष्यमान समाधान तांबे, आयुष्यमान समाधान तांबे, आयुष्यमान निलेश कांबळे, आयुष्यमान निलेश कांबळे, आयुष्यमान प्रथमेश तांबे, आयुष्यमान प्रथमेश तांबे, आयुष्यमान भावेश कांबळे, आयुष्यमान गौतम शिंदे, आयुष्यमान गौतम शिंदे, लवकर ये गौतम, आयुष्यमान रवी गायकवाड, आयुष्यमान रवी गायकवाड, आयुष्यमान राहुल निकम, आयुष्यमान रोहित गांगुर्डे, आयुष्यमान रोहित गांगुर्डे, आयुष्यमान साहिल जगताप, लवकर, आयुष्यमान साहिल जगताप, आयुष्यमान संदीप निक्कम, आयुष्यमान संदीप निक्कम, आयुष्यमान दीपक निक्कम, आयुष्यमान दीपक निक्कम, आयुष्यमान नंदू वारे, आयुष्यमान समाधान तांबे, आयुष्यमान सुहास रोकडे, आयुष्यमान अमोल गांगुर्डे, आयुष्यमान अजय निक्कम, अजय निक्कम, आयुष्यमान विजय शेजवळ, आयुष्यमान विजय शेजवळ, आयुष्यमान करण शिंदे, आयुष्यमान करण शिंदे. त्यांचे नावं घेतो, त्या महिला कार्यकर्त्यांनी पटकन यायचंय. आयुष्यमती विमलबाई शिंदे, आयुष्यमती विमलबाई शिंदे, आयुष्यमती मंदाताई तांबे, बौद्ध विकास सामा बौद्ध विकास मंडळाच्या महिला अध्यक्षा आयुष्यमती प्रमिला मोरे, आयुष्यमती कांताबाई जाधव, आयुष्यमती मंदा सोनवणे, आयुष्यमती नीता निकाळे, आयुष्यमती सुनीता दातखिळे, आयुष्यमती आशा भालेराव, आयुष्यमती राजे राजश्री अडांगळे, आयुष्यमती मीनाबाई निक्कम, आयुष्यमती कल्पनाबाई शिंदे, आयुष्यमती द्रौपदाबाई निक्कम, आयुष्यमती स्वाती शिंदे, आयुष्यमती रोहिणी काकडे, आयुष्यमती नंदा तांबे, आयुष्यमती सुभा सुजाता भालेराव, आयुष्यमती प्रभावती शिंदे, आयुष्यमती कमल धुळे, आयुष्यमती रुक्मिणी गांगुर्डे, आयुष्यमती सुनीता कांबळे, आयुष्यमती जिजाबाई काकडे, आयुष्य आयुष्यमती राणी पगारे, आयुष्यमती यमुना पगारे, यमुना पवार, आयुष्यमती छबुबाई निक्कम, आयुष्यमती मालताबाई गांगुर्डे, आयुष्यमती सिंधुबाई गांगुर्डे, आयुष्यमती प्रगती काकडे, आयुष्यमती सुजाता निक्कम, आयुष्यमती वंदना अहिरे, आयुष्यमती भारतीबाई निक्कम, आयुष्यमती बबनबाई अहिरे, आयुष्यमती विमल गायकवाड, आयुष्यमती मीराबाई मनवर, आयुष्यमती अनुसया गवारे, आयुष्यमती सगुबाई साबळे, आयुष्यमती आशा रोकडे, आयुष्यमती सुरेखा जगताप, आयुष्यमती सुमनबाई घेगडे, आयुष्यमती सुभद्रा सुभद्रा दुरापे, आयुष्यमती सुनंदा जगताप, आयुष्यमती वर्षा बोर्डे, आयुष्यमती करुणा अभंग, आयुष्यमती सपना रोकडे, आयुष्यमती योगिता गवारे, आयुष्यमती कविता साळवे, आयुष्यमती कविता आहिरे, आयुष्यमती भारती शेजवळ, आयुष्यमती मंगल पंडित मंगल पंडित, आयुष्यमती राणी शिंदे, आयुष्यमती रजनी बोर्डे, आयुष्यमती माया शिराळ, आयुष्यमती गो आशा गोसाळे, आयुष्यमती पार्वताबाई हरिनामे, आयुष्यमती संगीता कोथंबिरे, आयुष्यमती अंजू चाळकर, आयुष्यमती वनिता शिंदे, आयुष्य आयुष्यमती मनीषा साबळे, आयुष्यमती पूनम शिंदे, आयुष्यमती ललिता शिंदे, आयुष्यमती आशा वारे, आयुष्यमती जयश्री साळवे, आयुष्यमती रेखा साळवे रेखा साळवे, आयुष्यमती कांचन निकम, आयुष्यमती अश्विनी शिंदे, आयुष्यमती सुजाता पगारे, आयुष्यमती नंदा सोनवणे, आयुष्यमती सुरेखा नागटिळक, आयुष्यमती सारिका जाधव, आयुष्यमती जयश्री गांगुर्डे, आयुष्यमती पूनम निकम, आयुष्यमती आम्रपाली निकम, आयुष्यमती अश्विनी निकम, आयुष्यमती शारदा गांगुर्डे, आयुष्यमती इंदू दिवेकर, आयुष्यमती ललिता जाधव, आयुष्यमती उज्ज्वला कांबळे, आयुष्यमती नयना नयना खरात, आयुष्यमती प्रीती आडांगळे, आयुष्यमती विमल साळवे, आयुष्यमती पूजा वारे, आयुष्यमती रश्मिता पवार, आयुष्यमती श्रुती भालेराव, आयुष्यमती सुनीता खरात, आयुष्यमती छबू माने, आयुष्यमती लक्ष्मी कांबळे, आयुष्यमती संजीवनी गावळे, आयुष्यमती उषा बनसोडे, आयुष्यमती ज्योती शिंदे, आयुष्यमती काजल गांगुर्डे, आयुष्यमती सविता मोरे, आयुष्यमती कीर्ती शिंदे, आयुष्यमती स्नेहा दातकिळे, आयुष्यमती सना शिंदे, पूनम शिंदे, प्राची भालेराव, नीता निकिता कांबळे, अरुणा गांगुर्डे, पूजा निकम, प्रियंका शिंदे, सरिता रोकडे, सुप्रिया रोकडे, अर्चना शिंदे, प्रतिभा मोरे, भारती प्रीती गांगुर्डे, लक्ष भाग्यलक्ष्मी गोडा, माया माया दुरापे, सावित्री कांबळे, सावित्री काळे, साधना सोनवणे, आर्या शिंदे, ऋतुजा कांबळे, वर्षा जगताप, मुक्ता शिराळ, ईशा काकडे, अपेक्षा आहिरे, आम्रपाली गांगुर्डे, श्रुती को कोथंबिरे, श्वेता कोशंबिरे, संजना सोनवणे, अनुजा पंडित, सेजल कांबळे, आदि सेजल काकडे, आदिती काकडे, प्रतीक्षा आहिरे, रेणुका तांबे आणि प्रगती काकडे.
आयुष्यमान अमोल गांगुर्डे, अमित गांगुर्डे, आयुष्यमान अमित गांगुर्डे यांनी व्यासपीठाजवळ यावे. आयुष्यमान अमित गांगुर्डे, आयुष्यमान नितीन गांगुर्डे कुठे असतील त्यांनी व्यासपीठाजवळ यावे. आयुष्यमान नितीन गांगुर्डे. आता आमच्या विनंतीला मान देऊन आमचे मित्र गुलामबाई इथं उपस्थित झालेले आहेत. मी आमच्या बौद्ध विकास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आयुष्यमान किरण शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी गुलामबाई गुलामबाईंचा सत्कार करावा. तसेच आमच्या विनंतीला मान देऊन आमचे मित्र आणि कालच त्यांचा तीन दिवसाचा हा जयंतीचा कार्यक्रम, हा थोर पुरुषांच्या जयंतीचा कार्यक्रमाची हितश्री ही कालच झाली, तीन दिवसाचा कार्यक्रम त्यांच्याकडे होता. असे आमचे विद्याविहारचे मित्र आयुष्यमान आत्माराम वाघमारे हे इथं उपस्थित झालेले आहेत. मी आमच्या मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार सत्येंद्र आडांगळे यांना विनंती करतो की आत्माराम वाघमारे यांचा सत्कार करावा. तसेच आमचे मित्र अर्जुन जाधव हे उपस्थित झालेले आहेत, त्यांचा सत्कार मी मंडळाचे खजिनदार अनिल निकम, अनिल अभंग यांना विनंती करतो की त्यांनी अर्जुन जाधव सत्कार करावा. तसेच आमचे मित्र आणि हितचिंतक मंगेशभाई सुवर्णा यांचं सुद्धा इथे आगमन झालेलं आहे. आमच्या सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष आयुष्यमान मनोज निकम यांना मी विनंती करतो की त्यांनी मंगेशभाई सुवर्णा यांचा सत्कार करावा.
बौद्ध विकास सामाजिक संस्थेचे सेक्रेटरी बाळासाहेब जगताप यांनी सर्वांनाच मान सन्मान दिलेला आहे आणि सर्वांची आठवण करून दिलेली आहे, पण ते स्वतः राहून गेले हे त्यांनाही माहीत नाही आहे. तरी आमच्या सर्व मंडळाच्या वतीनं आमचे नेहमी सहकार्य करणारे आमचे बंधू, आमचे मोठे भाऊ चिंतामणभाई गांगुर्डे हे आमच्या बाळासाहेब जगतापचा मान सन्मान करून त्यांचा प्रोत्साहन वाढवतील.
पुन्हा एकदा दीपक निकम आपण या ठिकाणी या, चिंतामण भाई गांगुर्डे तसेच निलेश दिवेकर तुम्ही सुद्धा यावं, भाईंनी त्यांचा सत्कार करावा. निलेश दिवेकर, अमित निकम यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन, अमित निकम तसेच संदीप जाधव कुठं असतील तर या ठिकाणी यावे, चिंतामण भाई गांगुर्डे त्यांचा सत्कार करतील. अमित निकम, मुकेश निकम यांनी सुद्धा या ठिकाणी यावे. संदीपभाई निकम, संदीपभाई जाधव, मुकेश निकम.
सत्काराचा कार्यक्रम संपलेला आहे.